नोटीस करण्यासारखी आहे. तर ह्या ज्या भेगा आहेत ना, तर ह्या चिटकवलेल्या नाही आहेत कुठेच. एकावर असा इथे नंदी आहे आणि इथे एक शिवलिंग आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आज मी चाललो आहे वाघेश्वर मंदिर बघायला. तर हे Pawna Dam आहे ना, त्याच्यामध्येच असं हे मंदिर आहे आणि ते 3 ते 4 महिनेच फक्त पाण्याच्या बाहेर असतं, नाहीतर मग ते Pawna डॅमच्या पाण्यामध्ये असं बुडून जातं किंवा पाणी साईडला असतं त्याच्या. तर मी तिथेच चाललो आहे आज. आणि आत्ता मी आहे चिखलगावमध्ये आणि लेफ्टला इकडे डोंगरगाव आहे आणि असा हा परिसर आहे. तर मी इथे थोडं चहा प्यायला थांबलो आहे हॉटेल राजमुद्राला. तर इथे थोडं चहा पितो, कारण सकाळी लवकर निघालो होतो घरून. आणि मग आपण जाऊया वाघेश्वर मंदिर बघायला. खूप सुंदर लोकेशन आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. तर आत्ता चहा नाश्ता करून आलो आणि आज थोडं ऊन कमी आहे, आभाळ आलं आहे, त्यामुळं थोडं बरं वाटतं. मला वाटलेलं थोडं ऊन असेल तर कसं जायचं, पण आज आभाळ आहे त्यामुळं बरं आहे. तर इथून अजून एक अर्धा तास लागेल मला पोचायला, तर तिकडे पोचतो आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आत्ता मी पोचलो आहे. हा आहे Pawna Dam, त्याचं बॅकवॉटर आहे आणि इथे हे मंदिर आहे. आता छोटंसं दिसत असेल तुम्हाला इथे, तिथं आपल्याला जायचं आहे. तर मी इकडनं आलो, गाडी इथं लावली कारण इथंच थोडं काम चालू आहे, त्यामुळे गाडी अलीकडे येत नाही, नाहीतर मग अशी आपली गाडी पण आतमध्ये गेली असते. आणि इथे हे मंदिर आहे, तिथंपर्यंत आलो आहे मी आत्ता. तर थोडं चालत जायला लागेल आपल्याला, कारण इकडे मागे काम चालू आहे ना, गाडी जात नाही आहे तिकडे. ते म्हणतात 10 मिनटं थांबा, पण तोपर्यंत आपण चालत जाऊ शकतो, काय जवळच आहे, जास्त लांब नाही. असू दे, चालत जातो काका.
जाऊन येतो देवाला. तर काकांनी आपल्याला वाट करून दिली, तर जाऊया आता गाडी घेऊन. काका म्हणतात ते गाव आहे ना पूर्ण तिकडं डोंगरापर्यंत, तिकडं त्यांना पाणी न्यायचं आहे, तर त्यासाठी त्यांचं ते बहुतेक पाईपलाईन करायचं चाललं आहे. तर आता करून दिली त्यांनी वाट, आपण गाडी घेऊन जाऊया आता पुढे. तर पोचलो मी देवळाजवळ. गाडी इकडे लावली, इकडे सगळ्यांनी अशी लावली आहे गाडी. तर इथंपर्यंत आलो. बरं झालं ते काकांनी वाट <laughs> करून दिली, नाहीतर आपण चालत यायला लागलं असते. तरी लांब होतं थोडंसं, तिथं काम चालू आहे ते, तरी एक 5-10 मिनटं लागली असते चालत यायला. मग त्यांनी करून दिलं 2 मिनटात. आले आता मंदिराजवळ. हां, बघूया आता मंदिर कसं आहे आतमधनं. इथला परिसर खूप मस्त आहे. हे पूर्ण असं पवना डॅमचं पाणी आहे आणि इथे असं हे मंदिर आहे आणि इथला असा परिसर आहे. हे पवना डॅमचंच एक पाणी मागे साठलेलं आहे. इकडनं यायला लागतं आपण. तिथं बोर्ड पण लिहिलं आहे वाघेश्वर म्हणून असं बोर्ड लिहिलं आहे मेन रोडला. तिथून आपण आतमध्ये राईटला सरळ येऊन पोचलो इथं देवाजवळ. पार्किंग आहे ते, इथंपर्यंत गाडी येतात, टू व्हीलर फोर व्हीलर. इकडे असं पवना डॅमचं पाणी मागे आलं आहे आणि इकडे असं हे मंदिर आहे. तर हे मंदिर आहे ना 3 ते 4च महिने पाण्याच्या बाहेर असतं, म्हणजे मार्चमध्ये, एप्रिल मेपर्यंत, आणि नंतर जूनमध्ये पाऊस चालू झाला की परत हे पाण्यात जातं आणि डॅममध्ये, म्हणजे डॅमचं पाणी याच्या आजूबाजूला येते, त्यामुळं परत ह्या मंदिरात जाता येत नाही. त्यामुळं जेव्हा बाहेर हे येतं ना मंदिर पाण्याच्या, तर शिलीम गाव आहे त्या आजूबाजूला, वाघेश्वर गाव आहे, वाघेश्वर पण गावाचंच नाव आहे, तर तिथले लोक पूजा वगैरे करतात. तर इथे नंदी आहे आणि खालती शिवलिंग आहे आणि आपण आता मंदिरात चाललो आहे.
कडनी पाणी दिसलं का? हा, मम्मी कुठे आहे? आणि मंदिरात.
खाली गाळ पण आहे, त्यामुळे जास्त पाण्यात नाही उतरत. तर हे जे मंदिर आहे ना, तर असं म्हणतात की हे 11वे किंवा 12व्या शताब्दीतलं आहे, म्हणजे जवळजवळ 800 ते 900 वर्ष जुनं आहे. आणि याला हेमाडपंथी आर्किटेक्चर असं पण म्हणतात, म्हणजे पूर्ण दगडामध्ये हे बनवलेलं आहे आणि त्याचे जे पिलर वगैरे आहेत ते पण पूर्ण दगडामध्येच आहेत, हे बघा. तर त्यामुळं या मंदिराला हेमाडपंथी मंदिर असं पण म्हणतात आणि आर्किटेक्चर याचं हेमाडपंथी टाईपच आहे. तर त्या पुजाऱ्यांशी बोललो मी, तिथं आता सांगत होते की हेमाडपंथी आर्किटेक्चर असं म्हणतात या मंदिराचं आहे. हे सगळं असं पवना डॅमचं बॅकवॉटर आहे. इकडे समोरच आपल्याला तिकोनागड दिसतोय आणि असा हा परिसर आहे इथला मस्त. तर हे आत्ता पवना डॅमचं पाणी थोडं कमी झालं आहे ना, तर त्यामुळं हे मंदिर वरती आलं आहे, म्हणजे पाणी त्याच्या साईडनी पुढे गेलं आहे इकडे आणि त्यामुळे हे मंदिर असं खुलं झालं आहे. तर त्यामुळं लोकं इथे येतात, नाहीतर हे पाणी जे आहे ना हे पूर्ण वेढलेलं असतं हे मंदिराला. हे पूर्ण असं मंदिराला ना गोल पाणी असतं आणि असं बुडल्या टाईपच असतं जेव्हा पाणी जास्त असेल डॅममधलं, त्यामुळं इकडे येता येत नाही. पण आत्ता पाणी कमी आहे, आत्ता उन्हाळा आहे ना, पाणी कमी आहे, त्यामुळं मग इथे येता येते आणि लोकं पूजा करतात. आणि इथं सहलीसाठी पण लोकं येतात, म्हणजे चांगला असं एक वन डेची सहल आणि वेगळं काहीतरी बघायला मिळतं म्हणून लोकं येतात. तर जेव्हा पवना डॅम बांधला ना 1965 ते 71 साली, तेव्हा इथे जे गाव होतं त्यांचं स्थलांतर केलं. wagheshwar झालं, शिलीम झालं, त्या गावांचं स्थलांतर केलं, पण मंदिर जे आहे ना ते इथंच ठेवण्यात आलं. तर त्यामुळं, कारण हे खूप जुनं मंदिर आहे, तर त्यामुळं ते इथंच राहिलं. आणि नंतर जेव्हा पाणी वाढायला लागलं तेव्हा हे पाण्यात जायला लागलं आणि त्यामुळं 2-3 महिने जेव्हा पाण्याच्या बाहेर येतं तेव्हा त्याची पूजा केली जाते आणि पुजारी पण असतात. आत्ता आतमध्ये पुजारी पण आहेत. तर 2 ते 3 महिनेच फक्त पूजा असते, नाहीतर हे मंदिर पाण्यामध्ये असतं पूर्ण.
आणि एक गोष्ट आहे ना नोटीस करण्यासारखी आहे, तर ह्या ज्या भेग्या आहेत ना तर ह्या चिटकवलेल्या नाही आहेत कुठेच, एकावरती एक ठेवलेलं आहे हे दगड फक्त. कारण हेमाडपंथीमध्ये आहे ना हे लॉक टाईप असं हे केलं जायचं, कट केले जायचे दगड आणि ते एकमेकांवर असे फक्त ठेवले जायचे. त्याला कुठल्याही प्रकारचं ना, जसं आजकाल सिमेंट वापरतात बांधकामासाठी, पण त्यावेळी तसं नव्हतं, फक्त ते खाच्यामध्येच असं बसवलेलं आहे एकावरती एक. तर ही एक गोष्ट नोटीस केली मी की हे जे दगड आहेत ना ते त्यांना खाच्या आहेत, तर त्याच्यावरती एक वर एक असं ठेवलं आहे ते फक्त, असं कुठल्याही प्रकारचं त्याला मध्ये असं हे नाही आहे, सिमेंट टाईप असं नाही आहे. त्यावेळी जसं शिसा वगैरे असायचं किंवा माहीत नाही, तर तसं काही नाही आहे. ते खाचेमध्ये बसवलेत फक्त दगड असे आणि हे मंदिर उभं राहिलं आहे. मेन पिलर आहेत ना ते एवढे लांब आहेत, इकडं पण आहेत. म्हणजे हे मंदिर आहे ना हे खूप मोठं असणार आहे त्यावेळी. पण नंतर कालांतराने जशी पडझड झाली या मंदिराची, त्यामुळं हे एवढाच मेन गाभारा जो आहे तो राहिला आहे. नाहीतर हे जे आहे ना हे खूप मोठं मंदिर असणार आहे त्यावेळी, कारण गाभाऱ्याचा परिसर वगैरे आपल्याला दिसते ना हे पूर्ण इकडून असं आहे, त्यामुळं असा परिसर खूप मोठा असणार आहे त्यावेळी. पण कालांतराने पडझड झाली आणि खूप वर्षांनी आता हे एवढंच राहिलं आहे मंदिर. मेन गाभारा जो आहे मंदिराचा तेवढाच राहिला आहे. तर थोडं पाण्यामध्ये पाणी घेतलं आज. आणि हे नाही आहे ना, ऊन नाही आहे, एकदम आभाळ आहे, तर त्यामुळं ऊन लागत नाही आहे, त्यामुळे इथं बरं वाटतंय. नाहीतर ऊन असेल ना तर उन्हाळ्यामध्ये थोडंसं आपल्याला उन्हाची प्रॉब्लेम होईल इकडे, पण आज थोडंसं ऊन नाही आहे, आभाळ आहे सगळीकडे, तर त्यामुळं बरं आहे. नाहीतर उन्हाच्या झळा खूप लागत असतात.
असा इथे नंदी आहे आणि इथे एक शिवलिंग आहे आणि मग आतमध्ये वाघेश्वराचं शिवलिंग आहे. इकडे एक त्यावेळेचा स्तंभ आहे, तर याच्यावरती मला वाटतं हे लावत असतील, ज्योत वगैरे त्यावेळी लावत असतील, त्यासाठी हे आहे. आणि असा हा नंदी आहे, हा पण खूप जुना दिसतोय. तर हे तुटलं होतं, तर त्यांनी एकावरती एक ठेवलं आणि परत आकार दिला नंदीचा. कारण याचे पाय वगैरे पूर्ण असं खराब झालेत. तर हे आहे wagheshwar मंदिर. थोडा वेळ थांबतो कारण खूप मस्त असं परिसर आहे इथला. तर थोड्या वेळाचा फील घेतो आणि मग आपण अजून एक तिथे मला येताना हे दिसलं होतं, त्या वडाखाली मंदिर दिसलं होतं जे गणपतीचं आहे, तर ते पण आपण जाताना जाता बघूया. तर असे वाघेश्वराचं मंदिर आहे, म्हणजेच शिवलिंग आहे. तर तुम्ही म्हणत असाल की आपल्या चॅनलवरती जास्त मंदिराचेच व्हिडिओ का असतात, कारण मला आवडतं असे जुने इतिहासातले जे मंदिर आहेत त्यांना बघणं, त्यांचा इतिहास जाणून घेणं, त्यांची आजची परिस्थिती कशी आहे बघणं. आणि फक्त हे मंदिरच असं नाही, जी पण ऐतिहासिक वास्तू असेल ना त्याचं एक महत्त्व असतं आणि ते मला असं हे फॅसिनेट करतं की जाणून घ्यायसाठी आणि कुठं आहे ती आत्ता जागा. तर त्यामुळं मी असे वेगवेगळे मंदिरं आणि गडकिल्ले वगैरे शोधत असतो आणि आपल्या व्हिडिओत दाखवत असतो. तर असं म्हणतात की शिवाजी महाराज पण या मंदिरात पूजा करायला यायचे, जेव्हा ते पुरंदरला वगैरे यायचे, पुरंदर किल्ल्याला, आणि पुरंदर इथून जवळच आहे, तर त्यांनी पण वाघेश्वराची इथे पूजा केली येऊन बऱ्याच वेळा, असं नाही की एकदाच. तर ते पण एक महत्त्व आहे की ही जी भूमी आहे याला महाराजांचे पाय लागलेत आणि या मंदिराला पण, तर तो पण एक इतिहास आहे.
मी आत्ता इथे एक मंदिर आहे भैरवनाथाचं, तर तिथे आलो. तिथे wagheshwar आहे आणि इकडून येतानाच असं हे मंदिर आहे. तर मी इथंच आलो आहे आणि दर्शन घेऊन येऊया आतनं. इथे नंदी आहेत आणि इकडे भैरवनाथ मंदिर wagheshwar असं हे मंदिर आहे भैरवनाथाचं. मला वाटलेलं की गणपतीचं आहे, बट हे भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हे खूप जुनं मंदिर आहे. बघा ना कसं दिसतंय वरून खूप. आणि इथे घंटा पण आहे जुनी, खूप जुनं मंदिर आहे हे पण भैरवनाथाचं. तर दर्शन घेऊन बाहेर आलो, तर ऑन the vetch आहे, म्हटलं दर्शन घेऊया. आणि हे खूप मोठं असं इथं झाड आहे वडाचं, खूप जास्त जुनं आहे, किती पारंब्या आहे त्याला. तर असा हा पवना डॅमचं बॅकवॉटर आहे. इथे हे wagheshwar मंदिर आहे, इथे भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हा पूर्ण परिसर. तिच्या पलीकडेच तिकडे तिकोना किल्ला आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.